नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज मी कैरीपासून गुळांबा बनवणार आहे. तर इथे मी दोन कैरी घेतलेल्या आहेत आणि हा गुळांबा आपण वर्षभरही टिकवू शकतो. त्याच्यासाठी मी पुढे टिप्स सांगणार आहे जेणेकरून आपण हा गुळांबा वर्षभरही टिकवू शकतो. तर इथे मी दोन कैरी एका पातेल्यात घेतलेले आहेत. आता मी याच्यावरती पाणी भरपूर टाकत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे याच्यावरची जी घाण असते, धूळ असते ती निघून जाते. असं सगळ्या बाजूनी हाताने थोडंसं असं दाबून धुवायचं आहे. इथे बघू शकता कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर एका सुती कपड्याने मी पुसूनही घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याचं साल काढायचं असतं, ते त्याने आपण ही कैरीची साल काढायची आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण कैरीची साल काढून घ्यायची. इथे बघू शकता दोन्ही कैरीची सालं काढलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आंब्याचा जो देठ आहे कैरीचा तो काढायचा आहे कट करून. इथे मी देठ काढलेला आहे. आता आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे. तर क किसणीची जी मोठी बाजू आहे तिथून कैरी किसायची, म्हणजे छान गुळांबा तयार होतो. तर मी या साईडनी कैरी आहे ती किसून घेते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने कैरी आपली छान किसली गेली पाहिजे, म्हणजे गुळांबाही छान तयार होतो. आता मी ह्या दोन्ही कैरी किसून घेते. ते बघू शकता आपली पहिली कैरी किसून झालेली आहे. तर आता मी अशाच पद्धतीने दुसरी ही कैरी किसून घेते आणि ते पाहू शकता अगदी छान कैरीचा किस पडलेला आहे. अशाच पद्धतीचा किस आपल्याला कैरीचा गुळांबा बनवताना पाहिजे असतो. तर आता मी दुसरी ही कैरी अशा पद्धतीने किसून घेते.
तर इथे मी दोन्हीही कैरी किसून घेतलेले आहेत. तर गुळांबा बनवण्यासाठी आपल्याला गूळ याच्यामध्ये किती घालायचा त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही किसलेली कैरी आहे ते एका वाटीत किंवा एखाद्या अशा भांड्यात काढायची, जेणेकरून आपल्याला मग कळू शकेल की त्याच्यासाठी गूळ किती घ्यायचा आहे. तर मी इथे एका वाटीमध्ये ही किसलेली कैरी आहे ती काढत आहे. इथे मी अजून एक वाटी घेतलेली आहे. तर असं मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला गूळ किती घालायचा त्याचा अंदाज येतो मग. तर इथे पाहू शकता एक मोठी वाटी आणि अर्धी छोटी वाटी कैरीचा आपण किसलेलं भरलेलं आहे. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि आता गॅस चालू करत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा किसलेला कैरीचा किस आहे तो कढईत टाकत आहे. तर गॅसची फ्लेम आहे ती सध्या लो फ्लेमच आहे. तर यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर मी त्याच वाटीने एक सपाट वाटी गूळ घेतलेला आहे. आणि जी छोटी अर्धी वाटी किस होता कैरीचा तर त्याच वाटीने मी अजून अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे चिरून. तर गूळ पावडर जरी वापरली तरी चालू शकतं. तर इथे मी जेवढी कैरी होती तेवढीच तेवढाच गूळ टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये आता मी अर्धा इंच दालचिनीचा एक तुकडा टाकत आहे आणि तीन ते चार लवंग टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपण मीडियम हीटवरती ठेवायचा आहे, म्हणजे गूळ पटकन विरघळला जाईल. तर इथे बघू शकता गूळ छान विरघळलेला आहे आणि गुळाचं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि असंच पाच मिनिट कमी गॅसवरती ठेवायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत, याच्यावरचं झाकण काढू. तर इथे बघू शक अजून ही कैरीचा किस आहे तो शिजलेला नाही, तर आपल्याला अजून हे झाकून ठेवायचं आहे पाच मिनिट. तर मी याच्यावरती असं झाकण ठेवते आणि पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर इथे बघू शकता अगदी रसरशीत असा आपला गुळांबा दिसत आहे. अगदी दोन ते तीन मिनिट मी असंच न झाकता शिजवून घेणार आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता किती छान शाईन दिसत आहे गुळांबा. तर याच्यापेक्षा जास्त क-, घट्ट नाही करायचं, याच्यापेक्षा जास्त याच्यातलं जे पाणी आहे ते आटवायचं नाही, कारण थंड झाल्यावर हे थोडंसं घट्ट होतं. तर अशाच पद्धतीचं थोडंसं रसरशीत ठेवायचं आहे, एकदम घट्ट नाही करायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता किती छान शाईन दिसत आहे गुळांबा. तर आत्ता मी गॅस बंद करत आहे. मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा गुळांबा मी काढत आहे. गुळांबा आपल्याला जर वर्षभर टिकवून ठेवायचा असेल तर काय करायचं आहे, हा गुळांबा आहे तो थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा गुळांबा काचेच्या एका भरणीमध्ये भरून ठेवायचा आणि काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला की मग तो गुळांबा वर्षभरही चांगला राहतो. आणि हा गुळांबा खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो, त्याच्यामुळं आपण एकदा बनवून ठेवला आणि वर्षभरही खाऊ शकतो. तर इथे बघू शकता किती छान तयार झालेला आहे गुळांबा. तर इथे पाहू शकता आपला गुळांबा छान तयार झालेला आहे. मी हा थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून चांगला राहील. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.